महाड तालुक्यातील वरंध धरणाची वाडी येथे ट्रॅक्टरचा अपघात होऊन एका 47 वर्षीय इसमाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सतीश संपत देशमुख, राहणार वरंध असं मयत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तो स्वतः ट्रॅक्टर चालवित असल्याची माहिती मिळाली आहे. काल सायंकाळी 8 वाजताच्या सुमारास सतीश संपत देशमुख यांच्या मालकीचा ट्रॅक्टर शेतातील सर्व कामं आटपून धरणाची वाडीजवळील रोडवरून येत असताना अचानक ट्रॅक्टरची ट्रॉली नाल्यामध्ये पडली. यामुळे संपूर्ण ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि यामध्ये सतीश संपत देशमुख गंभीररित्या जखमी झाले. जखमी सतीश देशमुख यांना महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरता दाखल करण्यात आलं होतं, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. महाड MIDC police ठाण्यात मोटर वाहन कायदा कलम 184 नुसार 106(1), 125A, 125B अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बोटे या गुन्ह्याचा अधिक तपास करतायत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.